गणपती बाप्पांच्या मूर्तीचं माहेरघर म्हणून संपूर्ण देशात ओळख असलेल्या पेण तालुक्यातल्या गणेश मूर्तींचं हब जोहे गावामध्ये साखरचौथ निमित्त जोहेच्या राजाची पाच दिवसांसाठी स्थापना करण्यात आली आहे. यावेळी स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूरच्या न्यू इंग्लिश जोहेच्या शेकडो विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक वर्ग यांच्या हस्ते जोहेच्या राजाची पहिली महाआरती संपन्न झाली आहे. वर्षभर गणेश मूर्ती बनवण्यात पेण तालुक्यासह जोहे गावातले ज्येष्ठ, महिला आणि युवा वर्ग हा व्यस्त असतो. पण श्री गणेश चतुर्थी महोत्सव झाल्यानंतर पहिल्या संकष्टी चतुर्थीला विशेषतः पेण, पनवेल, उरण ह्या तालुक्यामध्ये घरगुती आणि सार्वजनिक स्वरूपात मोठ्या प्रमाणात साखरचौथ गणपती सण साजरा केला जात असतो. त्याचप्रमाणे दोन हजार तेरा साली स्थापन झालेल्या आणि शालेय विद्यार्थी दत्तक घेणं, महिलांसाठी वेगवेगळे शिबिर, रक्तदान शिबिर हे आयोजित करणं या सामाजिक कार्यात अस- अग्रेसर असणाऱ्या जोहेच्या राजा प्रतिष्ठानतर्फे गणेश मूर्तीचं हब म्हणून ओळख असलेल्या शहरात जोहे गावामध्ये दरवर्षीप्रमाणे पाच दिवसांसाठी साखरचौथ गणपती बाप्पा विराजमान झालेत. यावेळी वेगवेगळ्या क्षेत्रात असंख्य विद्यार्थी घडवणाऱ्या श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश जोहेच्या शेकडो विद्यार्थ्यांना जोहेच्या राजाच्या पहिल्या महाआरतीचा मानही देण्यात आलाय. यावेळी प्राचार्य उत्तम गलांडे आणि विद्यार्थी यांच्या हस्ते राजाची महाआरती सुद्धा संपन्न झाली आहे. यावेळी गायक लावण्या महेश पाटील यांच्या सुमधुर आवाजानं आणि पार्थ सागर पाटील यांच्या तबल्याच्या साथीनं राजाची महाआरती घेण्यात आली. उपस्थित शेकडो विद्यार्थ्यांना प्रतिष्ठानातर्फे वही, पेन, आरती संग्रह, खाऊ वाटपही करण्यात आलं.